भारतात लोकशाही ती खरोखरच यशस्वीपणे काम करू शकते का? हा प्रश्न आपल्याला नवीन नाही. पण आज आपण या प्रश्नाकडे एका वेगळ्याच नजरेतून पाहणार आहोत. आणि आपलं गूढ आहे भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मनात. ज्या माणसाने देशाच्या लोकशाहीची पायाभरणी केली, त्याच माणसाला तिच्या भविष्याबद्दल इतकी मोठी शंका का वाटत होती? आज आपण त्यांच्या विचारांच्या आधारे या प्रश्नाचा शोध घेऊया.
हो, आणि हा शोध खूप रंजक आहे. कारण कसं आहे, आंबेडकरांसाठी लोकशाही ही केवळ एक राजकीय सिस्टम नव्हती, ती एक जीवनपद्धती होती. आणि त्यांना चिंता होती की आपण ती सिस्टम तर स्वीकारू, पण जीवनपद्धती विसरून जाऊ.
बरोबर. आणि म्हणूनच आपण Ambedkar on the challenges of Indian democracy या नावाच्या स्रोतातील काही विचारांचा आधार घेतलाय. आपलं ध्येय हेच आहे की आंबेडकरांनी भारतीय लोकशाहीच्या आराखड्यात कोणते धोके पाहिले होते हे समजून घेणं. चला तर मग या शोधाला सुरुवात करूया. पहिला मुद्दा, आंबेडकरांनी फॉर्मल डेमोक्रेसी आणि रिअल डेमोक्रेसी म्हणजे औपचारिक आणि वास्तविक लोकशाही यात एक मोठा फरक केला होता. हा फरक नेमका काय होता?
हां, खरं तर त्यांच्या विचारांचा मूळ पाया आहे औपचारिक लोकशाही म्हणजे लोकशाहीचा फक्त बाहेरचा सांगाडा. म्हणजे काय, तर ठराविक वेळेवर निवडणुका घेणं, लोकांना मतदानाचा हक्क देणं, संसद, कायदे, नियम.
म्हणजे जे काही कागदावर आहे, जे नियमांच्या चौकटीत बसतं ते सगळं.
अगदी. ते सगळं आपण चोखपणे करतो. आणि या बाबतीत भारत यशस्वी झाला आहे, यात काहीच शंका नाही. आपण जगातली सगळ्यात मोठी निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडतो.
हो.
पण आंबेडकरांचा मुद्दा ह्याच्या खूप पुढे होता. त्यांच्यासाठी खरी किंवा वास्तविक लोकशाही म्हणजे केवळ प्रक्रिया नव्हे, तर समाजात रुजलेली मूल्य.
कोणती मूल्य?
समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता. जेव्हा समाजातल्या अगदी शेवटच्या माणसालाही सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळतो, जेव्हा जात, धर्म किंवा लिंगावरून कोणावर अन्याय होत नाही, तेव्हा खरी लोकशाही येते. त्यांची भीती ही होती की आपण या सांगाड्याच्या पेमात पडू.
अच्छा.
निवडणुका झाल्या, सरकार स्थापन झालं की आपल्याकडे लोकशाही आहे असं म्हणून आपण स्वतःची पाठ थोपटून घेऊ.
हे ऐकून मला एक वेगळाच विचार सुचतोय. आपण दरवर्षी स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन साजरा करतो. पण मनात येतं की आपण राजकीयदृष्ट्या स्वतंत्र झालो, पण सामाजिकदृष्ट्या खरंच झालो आहोत का? हाच फरक त्यांना सांगायचा होता का?
नेमका हाच. तुम्ही स्वातंत्र्याला सामाजिक स्वातंत्र्याशी जोडलं, हे खूप महत्वाचं आहे. आंबेडकरांनी यालाच सामाजिक लोकशाही असं म्हटलंय. ते म्हणाले होते की राजकीय लोकशाही तोपर्यंत टिकू शकत नाही जोपर्यंत तिच्या पायाशी सामाजिक लोकशाही नसते.
म्हणजे ज्या समाजात माणसा माणसांमध्ये भेदभावाची इतकी मोठी दरी आहे, तिथे केवळ मतांचा समान अधिकार देऊन खरी समानता येऊ शकत नाही. ती फक्त एक फसवणूक ठरेल.
पण मग एक मिनिट, या सगळ्या प्रक्रियेला म्हणजे निवडणुकांना त्यांनी काहीच किंमत दिली नाही का?
हां.
म्हणजे जर खरी लोकशाही मूल्यांमध्ये आहे, तर मग ह्या निवडणूकरूपी समारंभाला त्यांच्या दृष्टीने काही महत्त्व होतं की नाही?
नाही, महत्त्व नक्कीच होतं. निवडणुका हे एक अत्यंत महत्त्वाचं साधन आहे असं ते मानायचे. पण साधन आणि साध्य यातलं फरक ते स्पष्ट करायचे.
अच्छा.
निवडणुका हे साध्य नाहीये, एक चांगला समाज आणि चांगलं सरकार निर्माण करण्याचं ते एक साधन आहे. आणि इथेच त्यांना एक मोठी समस्या दिसली. त्यांनी जे निरीक्षण नोंदवलंय ते आजही आपल्याला आरशासारखं स्पष्ट दिसतं.
कोणतं निरीक्षण?
त्यांनी म्हटलं होतं की भारतात लोकशाही एका विचित्र विरोधाभासात अडकली आहे. इथे लोकांना हिरो वर्शिप किंवा व्यक्तिपूजेची प्रचंड सवय आहे, पण निवडणुकीत मात्र ते व्यक्तीला मत देत नाहीत, ते चिन्हाला मत देतात.
काय सांगताय?
हो, उमेदवार कोण आहे, त्याचे विचार काय आहेत, त्याची क्षमता काय आहे, ह्याच्याशी त्यांना काही घेणं देणं नसतं. ते फक्त पक्षाचं चिन्ह बघतात आणि बटन दाबतात.
हे तर थक्क करणार आहे. म्हणजे एका बाजूला नेत्याला देवासारखं पूजायचं आणि दुसरीकडे मतदान करताना त्या व्यक्तीचा विचारच करायचा नाही. आणि खरं आहे, आजही आपण पाहतो, लोक म्हणतात उमेदवार कोणीही असो, मत तर या चिन्हाला जाणार.
हा तर सिस्टममधला एक मोठा बग वाटतोय. तुम्ही बग हा शब्द वापरला तो अगदी अचूक आहे. आंबेडकरांनी 70 वर्षापूर्वी आपल्या लोकशाहीतला हा सर्वात मोठा सिस्टमॅटिक बग ओळखला होता. विचार करा, लोकशाहीची रचना प्रतिनिधींच्या जबाबदारीवर चालते, अकाउंटेबिलिटी. पण जर मतदार प्रतिनिधीला ओळखतच नसेल तर तो त्याला जबाबदार कसा धरणार?
बरोबर.
तो तर एका अमूर्त चिन्हाला किंवा पक्षाला जबाबदार धरतोय. आणि यामुळे होतं काय की अनेकदा अयोग्य, असक्षम किंवा
गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोकही निवडून येतात.
अगदी, केवळ पक्षाच्या चिन्हावर. मग चांगल्या नेतृत्वाची अपेक्षा आपण कशी करणार?
पण लोक असं का वागतात? केवळ चिन्ह बघून मत देणं हे अज्ञानामुळे आहे की यामागे काहीतरी अधिक खोल सामाजिक कारण दडलंय?
अप्रतिम प्रश्न. आणि या प्रश्नाचं उत्तरच आपल्याला आंबेडकरांच्या विश्लेषणाच्या गाभ्यापर्यंत घेऊन जातं. त्यांच्या मते हे केवळ अज्ञान नाही, या बगचं मूळ कारण दडलंय भारताच्या सामाजिक रचनेत. आणि इथेच ते आपला सर्वात धाडसी आणि एक प्रकारे स्फोटक विचार मांडतात. ते म्हणतात, भारतातील जातीवर आधारित सामाजिक रचना संसदीय लोकशाहीसाठी पूर्णपणे अयोग्य आहे.
हे वाक्य खूप मोठं आहे, पूर्णपणे अयोग्य. त्यांनी इतकं टोकाचं विधान का केलं असावं? लोकशाही आणि जातीय व्यवस्था यांचा नेमका संघर्ष काय आहे?
संघर्ष मूलभूत तत्वांचा आहे. आता बघा, लोकशाहीचं पहिलं आणि शेवटचं तत्व आहे समानता. One man, one vote, one value. कायद्यासमोर सगळे समान.
बरोबर.
हो. याउलट जातीय व्यवस्थेचा पाया काय आहे? विषमता.
ती सुद्धा साधी विषमता नाही, तर श्रेणीबद्ध विषमता, ग्रेडेड इनइक्वालिटी. म्हणजे प्रत्येक जात स्वतःच्या खालच्या जातीपेक्षा श्रेष्ठ आणि वरच्या जातीपेक्षा कनिष्ठ आहे.
अच्छा, म्हणजे ही फक्त उच्च नीच अशी दोन गटातली विभागणी नाही, तर हजारो पायऱ्यांची एक उतरंडा आहे.
अगदी. आणि या उतरंडीमुळे होतं काय, समाज एकत्र येतच नाही. प्रत्येक जात दुसऱ्या जातीकडे संशयाने पाहते. एकीची भावना, म्हणजेच आंबेडकरांच्या भाषेत बंधुता, फ्रॅटर्निटी, ती निर्माणच होत नाही. आता विचार करा, ज्या समाजाचा डीएनएच मुळात विषमतेचा आणि भेदभावाचा आहे, त्या समाजावर तुम्ही समानतेची आणि बंधुतेची लोकशाही इमारत कशी उभी करणार? ती कोसळणारच. लोक मतदान करताना उमेदवार म्हणून नाही, तर आपल्या जातीचा माणूस म्हणून पाहतात. मग पक्षाचं चिन्ह हे त्या जातीय ओळखीचं प्रतीक बनतं आणि लोक त्या चिन्हाला मतदान करून आपल्या जातीय गटाप्रती निष्ठा दाखवतात.
आता मला तो संबंध लागतोय. म्हणजे चिन्ह हे केवळ पक्षाचं नाही, तर ते एका सामाजिक समूहाच्या अस्मितेचं प्रतीक बनतं. पण इथे एक स्वाभाविक प्रश्न येतो. काही लोक म्हणू शकतात की जात ही एक सामाजिक ओळख आहे, ती पूर्णपणे पुसून कशी टाकता येईल? मग आंबेडकरांची ही अट की आधी सामाजिक विषमता नष्ट करा, मगच लोकशाही यशस्वी होईल, ही थोडी अवास्तव नाही का?
हा खूप वैध आणि महत्वाचा प्रश्न आहे आणि यावर आंबेडकरांचं उत्तरही तितकंच स्पष्ट होतं. त्यांचा आग्रह जात ही ओळख म्हणून पुसून टाकण्यावर नव्हता, तर विषमतेचं साधन म्हणून तिचं महत्त्व संपवण्यावर होता.
अच्छा, म्हणजे ओळख आणि विषमतेचं साधन यात फरक आहे?
हो, ओळख म्हणून प्रत्येकाला आपापल्या समूहाचा अभिमान असू शकतो. पण जेव्हा ती ओळख दुसऱ्याला कमी लेखण्यासाठी किंवा राजकीय अधिकार मिळवण्यासाठी वापरली जाते, तेव्हा ती लोकशाहीसाठी घातक ठरते. त्यांचा भर जाती निर्मूलनावर होता, म्हणजे जातीवर आधारित उच्चनीचतेची भावना नष्ट करण्यावर. जोपर्यंत समाजात आम्ही आणि ते ही भावना जातीवरून ठरते, तोपर्यंत एक राष्ट्र म्हणून आपण एकत्र येऊच शकत नाही, असं त्यांचं ठाम मत होतं. आणि राष्ट्राच्या भावनेशिवाय लोकशाही पोकळ आहे.
हे सगळं ऐकून एका सामान्य माणसाला वाटू शकतं की हे खूप मोठे तात्विक मुद्दे आहेत, सामाजिक रचना, बंधुता वगैरे. पण आंबेडकरांनी याचा थेट संबंध लोकांच्या रोजच्या जगण्याशी, त्यांच्या पोटापाण्याच्या प्रश्नाशी जोडला होता, नाही का?
हो, आणि हा त्यांच्या विचारांचा सर्वात मानवी आणि जमिनीवरचा भाग आहे. या सगळ्या राजकीय आणि सामाजिक विश्लेषणातून ते एका मूलभूत प्रश्नावर येतात. लोकांची प्राथमिकता काय असते, त्यांना काय हवं असतं? आणि त्यांचं उत्तर खूप स्पष्ट आहे.
ते म्हणतात की लोकांच्या मूलभूत गरजा म्हणजे अन्न, निवारा, रोजगार, शिक्षण, आरोग्य या मतदानाच्या हक्कापेक्षा कितीतरी पटीनं जास्त महत्त्वाच्या असतात.
आधी पोटोबा मग विठोबा, हे तर साधं सरळ गणित आहे.
नेमकं तेच. पण आंबेडकरांनी हे अधिक प्रभावीपणे मांडलं. त्यांनी सांगितलं की लोकांना त्यांच्या जीवनमानात सुधारणा हवी असते. जर एखादा माणसाला दोन वेळच्या जेवणाची भ्रांत असेल, त्याच्या मुलांना चांगली शाळा मिळत नसेल, आजारी पडल्यावर उपचाराची सोय नसेल, तर त्याला तुम्ही कितीही सांगितलं की तुमचं एक मत देशाचं भविष्य ठरवेल, तरी त्याला ते शब्द पोकळच वाटतील.
बरोबर.
त्याची पहिली प्राथमिकता त्याचं आणि त्याच्या कुटुंबाचं अस्तित्व टिकवणं हीच असते.
म्हणजे रिकाम्या पोटी स्वातंत्र्याची गाणी गाणं किती कठीण आहे हे त्यांना नेमकं माहीत होतं. याचा अर्थ असा होतो का की जोपर्यंत आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा मिळत नाही तोपर्यंत राजकीय हक्क निरर्थक आहेत?
निरर्थक नाही, पण अपूर्ण आहेत. आंबेडकरांना हेच सांगायचं होतं. जी लोकशाही व्यवस्था लोकांच्या भौतिक गरजा पूर्ण करू शकत नाही, ती केवळ एक फार्स ठरते. लोक अशा व्यवस्थेत मनापासून सहभागी होत नाहीत. ते फक्त एक कर्तव्य म्हणून किंवा कोणाच्या तरी दबावाखाली किंवा एखाद्या छोट्या मोठ्या लाभासाठी मतदान करतात. खरी लोकशाही तेव्हाच यशस्वी होईल जेव्हा ती लोकांच्या आयुष्यात सकारात्मक ठोस बदल घडवून आणेल.
म्हणजे जेव्हा लोकांना वाटेल की या सिस्टीममुळे आपलं जगणं सुसह्य झालं आहे, तेव्हा ते तिचे खरे भागीदार बनतील.
अगदी.
तर आजच्या या आपल्या शोधकार्यात आपण अनेक महत्त्वाचे धागेदोरे उलगडले. सुरुवातीला आपण पाहिलं की आंबेडकरांनी लोकशाहीच्या बाह्य सांगाड्यापेक्षा तिच्या आत्म्याला म्हणजे सामाजिक मूल्यांना अधिक महत्त्व दिलं.
बरोबर. औपचारिक विरुद्ध वास्तविक लोकशाही. त्यानंतर आपण पाहिलं की निवडणुका महत्त्वाच्या असल्या तरी त्यातला तो चिन्हांना मतदान करण्याचा बग लोकशाहीला कसा पोखरतो.
हो, आणि या बगचं मूळ कारण भारताच्या जातीय उतरंडीत कसं दडलेलं आहे हेही आपण पाहिलं. आणि शेवटी या सगळ्याचा संबंध सामान्य माणसाच्या आयुष्याशी जोडताना आपण पाहिलं की पोटापाण्याचा प्रश्न सुटल्याशिवाय राजकीय स्वातंत्र्याला फारसा अर्थ उरत नाही. हे सगळे मुद्दे जोडले की आंबेडकरांना लोकशाहीच्या भवितव्याची चिंता का वाटत होती याचं एक स्पष्ट चित्र समोर उभं राहतं.
हो, आणि चर्चेचा शेवट करताना मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. आंबेडकरांचे हे विचार लोकशाहीला नकार देणारे नव्हते. ते निराशावादी तर अजिबात नव्हते. उलट ते एका डॉक्टरसारखे होते जो आजाराचं अचूक निदान करतो.
वाह!
एक इशारा होता की केवळ राजकीय स्वातंत्र्याचा डंका पिटून थांबू नका. जोपर्यंत तुम्ही सामाजिक आणि आर्थिक समानतेचा पाया पक्का करत नाही, तोपर्यंत ही राजकीय स्वातंत्र्याची इमारत कधीही कोसळू शकते.
अप्रतिम.
त्यांनी लोकशाहीची केवळ आर्थिक आयली नाही, तर ती सुदृढ राहावी यासाठी एक परखड निदानपत्रिकाच आपल्या हाती दिली आहे. चला तर, ऐकणाऱ्यांसाठी एका विचाराने या चर्चेचा समारोप करूया.
नक्कीच.
डॉक्टर आंबेडकरांनी ही चिंता अनेक दशकांपूर्वी व्यक्त केली होती. आजच्या काळात जर आपल्याला आपली लोकशाही औपचारिक आहे की वास्तविक आहे हे मोजायचं असेल, तर आपण त्यासाठी कोणता मापदंड वापरायला हवा? आपण निवडणुकीतील मतदानाची वाढलेली टक्केवारी पाहून समाधान मानावं की समाजात स्त्री पुरुष, जात धर्म यातील विषमता किती कमी झाली आहे आणि शेवटच्या माणसाचं जगणं किती सोपं झालं आहे हे तपासायला हवं? हा विचार नक्की करा.